सोलापुरामध्ये 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना महिला सरपंच पत्नीसह त्यांच्या पतीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. खासगी इसम पांडुरंग रामचंद्र दिवसे वय वर्ष 51 तसेच महिला सरपंच यांचे पती व महिला सरपंच नंदाबाई पांडुरंग दिवसे वय वर्ष 43, दोघेजण राहणार मौजे आलेगाव ग्रामपंचायत तालुका सांगोला जिल्हा solapur असे लाच स्वीकारण्यात रंगेहात पकडण्यात आलेल्या पती पत्नीचे नाव आहे. यातील तक्रारदार हे कंत्राटदार असून त्यांना मौजे आलेगावमधील बाबरवाडी हनुमान मंदिर परिसरावर सभामंडपाचे काम मिळाले होते. सदरचे काम तक्रार यांनी पूर्ण न केल्याने त्या कामाची बिले मिळण्याबाबत ग्रामपंचायत येथे पाठपुरावठा करत असताना मौजे आलेगाव महिला सरपंच यांचे पती यांनी तक्रारदार यांच्याकडे 8,000 रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदार यांचे त्यांच्याकडे होती. तसेच लाच मागणीबाबत अँटी करप्शन ब्युरोमध्ये तेथे तक्रार देण्यात आली. प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 17/1/2024 रोजी, दिनांक 23/1/2024 व दिनांक 29/1/2024 रोजी पंचासमक्ष पडताळणी करून यातील आरोपी पांडुरंग रामचंद्र दिवसे तसेच महिला सरपंच यांचे पती यांनी तक्रारदार यांच्याकडे यापूर्वी केलेल्या कामाचे 2,000 रुपये व सध्याचे कामाचे 8,000 रुपये असे एकूण 10,000 रुपये लाचेची मागणी केली होती. सदरबाबत महिला सरपंच यांच्याकडे पडताळणी केली असता त्यांनी सदरची लाच रक्कम त्यांचे पती पांडुरंग दिवसे यांच्याकडे देण्यास सांगितले. त्याप्रमाणे काल दिनांक 15/2/2024 रोजी यातील तक्रारदार यांनी महिला सरपंच यांचे पती यांनी भेट घेऊन बिलाचा विषय काढला असता महिला सरपंचाने पती यांच्या तक्रारदार यांच्याकडून 10,000 रुपये लाच रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. यावरून सांगोला पोलीस स्टेशनचे solapur ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे.